मित्रांनो, प्रवास करत असताना वाटेमध्ये नैसर्गिकरित्या बनलेला एक धबधबा आम्हाला दिसला. आता आपण नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी स्कूटीवरून माझ्या बायकोसोबत सह्याद्रीच्या सान्निध्यामध्ये प्रवास करत आहे. सह्याद्री पर्वतरांगांच्या पायथ्यापासून आम्ही प्रवास करत करत पुढे जाणार आहे. आज पाऊस उघडल्यामुळे आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ देखील भेटलेला आहे. वरती सर्वत्र ढग आहेत पण पाऊस नाही आणि ऊन आधीमध्ये आपले दर्शन देत आहे. ही सह्याद्री पर्वतरांग आहे आणि या सह्याद्री पर्वतरांगामध्ये सर्वत्र हिरवीगार गवते आणि झाडे आहेत. अशा निसर्गामधून प्रवास करताना खूप मजा येते. आता आम्ही सह्याद्री पर्वतरांगेच्या पायथ्यापासून प्रवास करत करत पुढे जाणार आहे आणि बघणार आहे वाटेमध्ये आम्हाला काय काय बघायला मिळते, कारण सह्याद्रीच्या सानिध्यामधून प्रवास करताना खूप काही बघायला मिळते. बघा मित्रांनो, सह्याद्रीच्या सानिध्यामधून गेलेला हा रोड पक्का आहे आणि रोडच्या साईडला हिरवीगार झाडे आणि गवते देखील आहेत. आणि खालचा निसर्ग बघा, खाली पण सुंदर निसर्ग आहे आणि वरती सह्याद्री पर्वतरांगांचा एक डोंगर आहे आणि खाली जात असताना घसरण आहे. आणि वाटेमध्ये आम्हाला एक बाबा दिसलेत, ते म्हशी घेऊन या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आलेले आहेत. नमस्कार बाबा, कुठल्या गावचं तुम्ही?
नरगेवाडी.
कसं वाटतं या निसर्गामध्ये?
एकदम स्वच्छ वाटतं अगदी.
एकदम खुली हवा आणि फ्रेश हवा.
हवा हवा ताप नाही, थंडी नाही, काही नाही.
किती वर्ष तुमचं झालं?
69.
बघा मित्रांनो, बाबांचं वय 69 आहे, तरी देखील या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये चप्पल घालून ह्या दरी खोऱ्यातून आणि या डोंगरामधून जनावरांना घेऊन प्रवास करतात.
एक 10 किलोमीटर अंतर होतंय रोज.
रोज 10 किलोमीटर येतात ह्या डोंगरामध्ये आणि पुन्हा 10 किलोमीटर जातात. बघितलं, या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये राहिल्यामुळे माणूस निरोगी आणि एकदम मजबूत राहतो.
होय होय.
चला बाबा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
ओके. मित्रांनो, बाबांना आम्ही भेटले, आम्हाला खूप छान वाटलं, कारण बाबांचं वय एवढं आहे तरी सुद्धा या सह्याद्रीमध्ये ते प्रवास करत आहेत. सह्याद्रीच्या सानिध्यामधून प्रवास करत असताना वाटेमध्ये आम्हाला एक मंदिर दिसले आणि मंदिराच्या चारी बाजूने ही खूप जुनी झाडे आहेत. बघा मित्रांनो, या झाडांच्या पारंब्या बघा, खूप मोठ्या आहेत आणि झाड कसे आहे बघा.
चारी बाजूने झाडे आहेत आणि या झाडाच्या सानिध्यामध्ये हे मंदिर आहे. आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊन देवाचे दर्शन घेऊया. हे कोणते मंदिर आहे माहिती नाही, तरी देखील आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. बघा मित्रांनो, हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये माणसे चपले पण ठेवतात, याच्याविषयी मला काही माहिती नाही. मित्रांनो, मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आम्हाला या ठिकाणी खूप सारी चपले दिसली. या चपलाविषयी इथले एक मामा आहेत, त्यांना विचारूया. तर मामा, इथे चपले का ठेवतात?
ही सात्यासरांची प्रथा आहे.
एक मिनिट हा, बोला.
सात्यासरांची एक प्रथा आहे, ती देवाला म्हणजे 7 मुली आणि एक मुलगा असं मिळून ते चपला प्रत्येक म्हणजे पाटलांच्या ह्याच्यात सात्यासराक म्हणतात त्याला, त्यासाठी ते चपला दिलेल्या असतात, देवाला चपला दिलेल्या आहेत.
मित्रांनो, या मंदिरामध्ये चप्पल ठेवण्याची ही पारंपरिक आणि पूर्वीपासून प्रथा आहे. आता आपण आतमध्ये जाऊन देवीचे दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. बघा, दर्शन घ्या, आम्ही दर्शन घेतले नाही. ओम नमः शिवाय. सांब सदाशिव, सांब सदाशिव. मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये आम्हाला सर्वत्र खूप सारी चपले दिसली. त्या चपलाचं कारण असे आहे, हे मंदिर ज्या इलाकामध्ये आहे त्या इलाकाच्या चारी बाजूने जेवढी पण गावे आहेत त्या गावामधील कोणत्याही मुलाचे किंवा मुलीचे लग्न ठरले की या ठिकाणी येऊन चप्पल ठेवावं लागतं. म्हणून या मंदिरामध्ये आपल्याला सर्वत्र चपले दिसली. आणि हे झाड बघा, किती जुने झाड आहे आणि झाडाच्या पारंब्या बघा मित्रांनो, खूप साऱ्या पारंब्या या झाडाला आहेत. आणि अशा या निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे मंदिर आहे. आता आपण मंदिरामध्ये जाऊन देवीचे दर्शन घेतले. आता आपण पुढचा प्रवास सुरू करूया आणि बघूया आपल्याला पुढे काय काय बघायला मिळतंय. मंदिराच्या परिसरामध्ये ही लहान भक्त मंडळी ह्या झाडावरती चढून ह्या झाडांचा आनंद घेत आहेत. बघा, ही एकदम लहान मुलगी ह्या झाडावरती चढलेली आहे. बघा कशी चढली असेल, बघा किती छान वाटत आहे बघा या झाडावरती चढल्यानंतर मुलगीला. अशा या निसर्गामध्ये यायचं असेल मित्रांनो तुम्हाला तर नक्की या आणि या निसर्गाचा आनंद घ्या. मित्रांनो, आज मी आणि माझी बायको सह्याद्रीच्या सानिध्यामधून प्रवास करत आहे. आम्ही आमच्या स्कूटीवरून प्रवास करत आहे आणि चारी बाजूने हिरवीगार झाडे आणि सह्याद्रीची पर्वत रांग आहे. ह्या निसर्गाच्या सानिध्यामधून प्रवास करताना लय भारी वाटतं मित्रांनो, कारण हिरवीगार झाडे आणि त्या झाडामधून वाहणारी गारगार हवा. आज पाऊस थोडा उघडल्यामुळे आम्हाला फिरायला मस्त वाटत आहे, कारण पाऊस जोरात आला की फिरण्याला मजा येत नाही.
आणि अशा निसर्गाच्या सानिध्यामधून जात असताना खूप काही आम्हाला बघायला भेटले. वाटेमध्ये आम्हाला एक धबधबा दिसला, म्हणजे नैसर्गिक धबधबा, निसर्गाने बनवलेला धबधबा मी तुम्हाला आता दाखवतो. आणि धबधब्यामध्ये आम्ही मजा पण करणार आणि या निसर्गाचा अनुभव देखील घेणार. तर चला नैसर्गिकरित्या बनलेला धबधबा आता आपण बघूया. मित्रांनो, प्रवास करत असताना वाटेमध्ये नैसर्गिकरित्या बनलेला एक धबधबा आम्हाला दिसला. आता आपण या धबधब्याच्या जवळ जाऊन या धबधब्याचा अनुभव घ्यायचा आहे. तर चला हा धबधबा जवळून बघूया. बघा मित्रांनो, हा धबधबा आहे आणि पावसाळी धबधबा आहे. पाऊस पडल्यावर हा धबधबा सुरू होतो. धबधबा बघायसाठी लहान मुले पण आलेले आहेत आणि या धबधब्याचा आनंद घेत आहेत. बघा, ही लहान मंडळी धबधब्याचा आनंद घेत आहेत आणि हे पाणी एकदम गार आहे आणि वरून खाली कसे पडतंय बघा. किती सुंदर धबधबा आहे ना मित्रांनो. बघा, ही मित्रमंडळी आम्हाला वाटेमध्ये मंदिराजवळ पण भेटले होते आणि या ठिकाणी पण भेटलेले आहेत. बघा मित्रांनो, सुंदर असा धबधबा या ठिकाणी आहे. सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असे खूप धबधबे आपल्याला बघायला मिळतात. सह्याद्री पर्वतरांगामधून जे पाणी वाहत वाहत खाली येते आणि ज्या ठिकाणी उंच अशी जागा असते त्या ठिकाणी धबधबा तयार होतो. बघा मित्रांनो, किती सुंदर धबधबा आहे आणि धबधब्याचे पाणी एकदम पांढरे शुभ्र आणि गार आहे. अशा या नैसर्गिकरित्या बनलेल्या धबधब्याचा आम्ही आनंद घेत आहे आणि तुम्ही पण हा धबधबा बघा आणि या धबधब्याचा आनंद घ्या. मित्रांनो, या धबधब्याचा अनुभव घेत असताना ही लहान मित्रमंडळी पण आम्हाला या ठिकाणी भेटलीत आणि या धबधब्याचा त्यांनी आनंद घेतला आणि ती वरती वरती पण गेले होते. ज्या ठिकाणी मंदिर होतं त्या ठिकाणी पण हे आम्हाला भेटले होते. आणि आज मी तुम्हाला त्या सह्याद्रीच्या सान्निध्यामध्ये असलेले धबधबे, मंदिर आणि सह्याद्रीच्या पायथ्यापासून जाणारा रोड दाखवला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.